पक्षामध्ये चांगलीच फोडाफोडी झाली, सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. यानंतरही ठाकरे यांच्याकडचे नेते गेले, मात्र शिवसैनिक अजूनही त्याच ठिकाणी दिसतात आपल्याला. मित्रांनो, मुंबईची आता निवडणूक पार पडणार आहे, त्यापूर्वीच हायकोर्टातून अतिशय महत्त्वाचा निकाल आलेला आहे. एकीकडे ठाकरेंची संख्या शिल्लक सेना आहे असं म्हणून जरी सत्ताधारी टीका करत असतील तरी मात्र त्याच ठाकरेंची धास्ती अनेकांनी घेतलेली आहे. यामध्ये अनेक निर्णय आणि अनेक निकाल काठावर लागलेले आहेत. कोणी 1500 मताने तर कोणी 500 मताने या निवडणुकीमध्ये पार झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहे. अशातच विधानसभा 2024च्या निवडणुका पार पडल्या आणि उद्धव ठाकरे यांचे 20 आमदार जे निवडून आलेले आहेत त्यापैकी एका आमदाराच्या मागे कोर्टामध्ये जाण्याची वेळ आली. त्या आमदाराची आमदारकी कशी रद्द होईल याकडून चहूबाजूने फिल्डिंग लावली, याचिकाही दाखल केली. मात्र ही याचिका हायकोर्टाने मात्र फेटाळून लावलेली आहे. याचिका फेटाळून लावल्यानंतर अतिशय महत्त्वाचा एक निकाल दिला, ज्यामुळे ठाकरेंच्या सेनेचा हा विजय झालेला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे बघता ठाकरे कशी संपवतील याकडे सर्वत्र प्रयत्न भाजप करत आहे आणि सर्व सत्ताधारी एकवटून ठाकरेंना कसं मागे पाडता येईल याची तयारी करत असतानाच हा निकाल म्हणजेच एक मोठी चपराक आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचे जे 20 आमदार आहेत त्यामध्ये जोगेश्वरी मतदारसंघामधून या ठिकाणी वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर आणि नर अनंत नर यांच्यामध्ये ही निवडणूक पार पडली. मात्र ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत त्यांनी मात्र 1541 मतांनी विजय मिळवला. यातच अपक्ष आमदार जे आमदारकीसाठी उभे होते साटाणे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, त्यांचा तर खूप मोठा पराभव झाला. त्यांनी जानेवारीमध्ये याचिका दाखल केली आणि याचिका दाखल करत असतानाच या आमदारकीला आव्हान दिले. मात्र चुकीच्या पद्धतीने केवळ आमदारकी घालून ठाकरेंना त्रास देणे हाच उद्देश या पाठीमागचा होता आणि त्याचमुळे या ठिकाणी कोर्टाने याचिका तर फेटाळून लावलीच लावली, 3.5 लाख रुपयाचा दंड देखील त्यांना ठोठावलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या आमदाराची आमदारकी घालवायला गेले आणि 3.5 लाख रुपयाचा तोटा करून घेतला, अशीच घटना मुंबईमधून घडलेली आहे. मग या ठिकाणी जोगेश्वरी मतदारसंघाचे आमदार अनंत नर यांना मात्र या ठिकाणी विजय कोर्टाने दिलेला आहे. त्यामुळे ठाकरेंच्या मागे लागलेल्या अनेक नेत्यांना हा धक्का मानला जातोय. आपल्याला काय वाटतं, ठाकरे हारतील का आणि जिंकतील BMCमध्ये? कमेंट करा. धन्यवाद.